होतं ना टी शर्टवर ओढणी घेतली होती.
ओढणी घेतली होती फक्त.
झाकून.
2:45 वाजत आले आज. 2:30 वाजून गेलेत. हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सर्वांचं स्वागत आहे Arti Kharat या लाईव्हमध्ये.
मम्मी, प्रिन्सिपल सरांनी ना दोन स्क्रीन लावल्या होत्या इथं स्टेजच्या इथं, एक एक स्टॅप रूम मध्ये लावलं होतं त्याच्या बाहेर.
हा का? हॅलो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. कसे आहात मंडळी सर्वजण?
काय आलं?
हम्म?
कोण आलंय?
कोण नाही.
मग हसत का होती?
असंच आज खूप खुश आहे मी. आपले 17,000 यूट्यूब फॅमिली जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. त्यामुळे मनापासून तुमचे धन्यवाद. तुमच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालं. सो पुढेच असा सपोर्ट राहू द्या. तुमचे आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहू द्या.
मम्मी, स्टॉप कर ना, स्टॉप प्लीज.
हां. हाय भाभीजी, हाय दादा.
कोण आलंय? आलाच नाही अजून पत्ता.
हां, कसे आहात तुम्ही? जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का?
अरे, किती मोठं आहे!
हां.
किती मोठं स्पेलिंग आहे!
खूप मोठं आहे नाही का?
हम्म.
हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कसे आहात सर्वजण? तर आज आपली 17,000 यूट्यूब फॅमिली जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. हा विचार मी कधीच केला नव्हता की इथपर्यंत मी पोहोचेल आणि खरंच हे फक्त तुमच्या आशीर्वादामुळे शक्य झालेलं आहे. त्याबद्दल खरंच मनापासून तुमचे आभारी आहे. Thank you so much. माझं ओके. प्लीज पुढे चालून असाच सपोर्ट राहून देत जा. आपल्या लाईव्हला येत जा रोजची रोज.
हीच अपेक्षा आहे, आपलं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल तुमच्या आशीर्वादामुळे.
आणि आपल्या व्हिडिओला सुद्धा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.
हां, आपल्या व्हिडिओला पण जे कोणी नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कसे आहात मंडळी सर्वजण? सर्वांनी हाय करा. मजेत आहात आपण? ओके. नाही समजलं तुम्हाला काय म्हणायचं आहे मला? दाजी कुठे गेले? दाजी आहे ड्युटीवरती आज. चला, नमस्कार मंडळी, सर्वांनी हाय पाठवा. काय म्हणतात?
लाईव्हला खूप जण आहेत, त्यांनी सर्वांनी हाय करा. काही प्रश्न असतील तर नक्की विचारू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही आहे. काय म्हणतात बाकीचे मंडळी, काय म्हणतात? सर्वांनी हाय करा. तुम्ही यूट्यूब फॅमिली काम करता का? हो, यूट्यूबवरती काम करते मी. रील्स वगैरे असतात आपले, ब्लॉग असतात आणि कंटिन्यू जे आहे ते लाईव्ह पण राहतं. ऋतुजा दिदी, रील्स असतात आपल्या, कॉमेडी रील्स असतात जास्त करून. यूट्यूब कसं स्टार्ट? रील्सवरून शॉर्ट जे आहे ते जास्त व्हायरल जातात. शॉर्ट पहिले सुरुवातीला शॉर्टपासून सुरुवात केली होती. हाय अब्दुल, हाय दादा.
बाकीचे मंडळी काय म्हणतात? हाय करा सर्वांनी. अब्दुल दादा हाय, कसे आहात आपण? कैसे हो? मैम बहुत ही बढ़िया, आप कैसे हो? फिर खाना पीना हो गया है आपका? कहाँ से हो अब्दुल भैया आप? राजस्थान से, ओके, बहुत दूर से देख रहे हो आप. स्वागत है हमारे लाइव में आपका. ऋतुजा दीदी कसे आहात आपण? आप कौन? हम महाराष्ट्र. मैं महाराष्ट्र में पुणे में रहती हूँ. जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी लाईक करून द्या सर्वांनी. आणि हाय पाठवा.
मला झोपायचं ब्लँकेट देतेस?
हो, देते ना, घेऊन जा ये.
हं?
घेऊन ये ना.
थोडं
झोपायचं आहे का?
पण किती वाजले आता?
आता 3 वाजलेत, 3 वाजत आलेत. 2:49 झालेत. काय म्हणतात बाकीचे मंडळी, काय म्हणतात? हाय करा सर्वांनी. कुठे गायब झालेत आज सर्वजण? जा ना, घेऊन ये पण. बाय बाय दादा. काल झाली बघा आरोहीची गॅदरिंग, तर रील्स वगैरे बघा आलेले आहे यूट्यूबवरती. आपली रील्स आरोहीचा डान्स लावणी होते, खूप छान लावणी केली तिने. भरपूर जण म्हणले होते की लाईव्ह पण कर, तर केलं तर मी लाईव्ह, <coughs> पण कॉपीराईट यायची भीती वाटते, त्यामुळे मग डिलीट केलं. पण रील्स आलेले आहे, बघू शकता तुम्ही. आदित्यचे टाकायचे आहे आणखी, पण आरोहीची रील्स आलेली आहे लावणीची. लावणी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खूप छान असा मेकअप झाला होता तिचा, मराठमोळी लुक होता, खूप छान केला होता मेकअप. तर पोस्ट वगैरे पण शेअर केलेले आहे, नक्की कंटिन्यू जाऊन तिथे बघू शकता तुम्ही. आपल्या Arti Kharat या चॅनलवरती पोस्ट आहे. हिंदी में बोलो मैम. <laughs> हाँ, लावणी पसंद है क्या आपको?
मेरे बेटे की छोटी गैदरिंग थी स्कूल में, और लावणी जो है ना, डांस प्रोग्राम जो रहता है वो शॉर्ट वीडियो में आ गया है, तो चैनल पर जाके ज़रूर देखिए, बहुत ही बढ़िया है। और वो फोटो भी शेअर किए वाले हैं पोस्ट पर। तर सर्वांनी नक्की जाऊन बघा आणि कशी वाटते ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जी हाँ, डांस है, हाँ डांस की है, मराठी है, मराठी में बहुत ही बढ़िया है, देखो जाकर अपने Arti Kharat जो चैनल अब लाइव आए वाले हैं उस चैनल पर। खूप छान डान्स केला तिने आणि आदित्यचा पण डान्स होता. तर तुम्हाला लॉंग व्हिडिओ बघायचा असेल तर नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये किंवा लाईव्हमध्ये पण तुम्ही शेअर करू शकता. आणि बाकीच्या रील्स पण कशा वाटतात ते पण सांगत चला. जे कोणी नवीन आहेत त्यांनी हाय पाठवा. बाकी जेवण वगैरे झाले का सर्वांचे? काय म्हणतात मंडळी सर्वजण, जेवण वगैरे झालं का दुपारचं? गॅदरिंगचा प्रोग्राम खूप छान झाला, छान वाटलं सर्व मुलांचे डान्स वगैरे बघून. आणि ड्रामा तर खूपच भारी होता, जे की नाटक होतं आदित्यचं, खूप छान होतं. ते लाईव्ह शेअर केलं तर बघा मी तुमच्यासोबत. तर कोण कोण होतं लाईव्हमध्ये काल नक्की सांगा, कोणी कोणी पाहिलं?
बाकी मंडळी काय म्हणतात? हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे Arti Kharat या लाईव्हमध्ये. सर्वांनी हाय करा. चला, ओके, बाय. भेटूया मग संध्याकाळी लाईव्हमध्ये.